नमस्कार मित्रांनो, मी Sonu Pawar, Sonu Pawar Information या YouTube चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाने अकराशे चौतीस जागांसाठी आपले सरकार सेवा केंद्राची जाहिरात प्रसिद्ध केली आहे. ही जाहिरात तीन स्तरामध्ये आहे. ग्रामपंचायत, नगर परिषद आणि नगरपालिका या तीन स्तरामध्ये आपले सरकार सेवा केंद्राची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. ती जाहिरात शैक्षणिक पात्रता आणि त्या जाहिरातीमध्ये कोणकोणत्या ग्रामपंचायत, नगरपालिका आणि नगर परिषदेमध्ये जाहिरात निघाली आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्या जाहिराती आपल्या ग्रामपंचायतचं नाव या जाहिरातमध्ये आहे का व्हिडिओच्या शेवटी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला
आहे तो आपण या स्क्रीनवर बघू शकत आहे. यामध्ये आपल्याला उ अर्जदाराचा फोटो उजव्या हातात टाकायचा आहे. त्यानंतर प्रतिमध्ये आपण बघू शकतो, अध्यक्ष जिल्हा सेतू सुविधा समिती तथा जिल्हाधिकारी कार्यालय सातारा, संदर्भ एकोणावीस जानेवारी दोन हजार अठरा शासन निर्णयप्रमाणे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसंच यामध्ये अर्जदाराची वय.
आलेली असेल तर कोणत्या स्वरूपाची ती कारवाई होती ती आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. तसंच नव्याने घ्यायचे आपले सरकार सेवा केंद्रासाठी सादर करायच्या माहितीचा तपशील, अर्जदार याचे नावे C S C common service centre असल्यास त्याचा I D क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. कॉमन सर्व्हिस सेंटर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचा पत्ता आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. गाव किंवा शहर असेल तर आपल्याला त्या ठिकाणी तो टाकायचा आहे. चौरस फुटामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आपले सरकार सेवा केंद्राची मागणी केलेल्या ठिकाणी इंटरनेट सुविधा उपलब्ध असल्यास होय, नाही असल्यास नाही. तसंच होय असल्यास कोणत्या कंपनीनं तुम्हाला इंटरनेट सुविधा उपलब्ध करून दिली आहे ते कंपनीचं नाव या ठिकाणी टाकायचे आहे. संगणक, प्रिंटर, स्कॅनर आणि बायोमेट्रिक मशीन या किती संख्येमध्ये तुमच्याकडे उपलब्ध आहे ते भरून घ्यायचे आहे. यामध्ये मागील सहा महिन्यात बी टू व्यवहाराची संख्या आपल्याला टाकायची आहे. अर्जदार यांचे नावे C S C common service centre असल्यास, संग्राम केंद्र नसल्यास केंद्र चालवण्यासाठी निश्चित केलेली नियोजित जागेचा पत्ता गाव, शहर, वार्ड क्रमांक शहरा भागाकरिता निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका या ठिकाणी निवडायचा आहे आणि जिल्हा आपला साताराच असणार आहे. पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. जागेचे स्वरूप स्वतःची जागा आहे की भाड्याची आहे, जागा चौरस फुटामध्ये या ठिकाणी टाकायचं आहे. भा घर पावती आपल्याला लागणार आहे. भाड्याने जर असेल तर भाडे पावती आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर नवीन आपले सरकार सेवा केंद्र मिळवण्याकामी सादर करायचे आवश्यक कागदपत्रे स्व स्वयंसाक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेड. यामध्ये नंबर एक आहे शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, याचे पण सेल्फ अटेस्टेड आपल्याला प्रती द्यायचे आहेत. संगणक अर्हता प्रमाणपत्र सेल्फ अटेस्टेड, मागील सहा महिन्यात केलेला बी टू सी व्यवहाराची संख्येचा अहवाल self attested, Aadhaar card, PAN card, जागेच्या मालकीची हक्काची किंवा भाडे भाडेतत्वावरची कागदपत्रे सेल्फ अटेस्टेड करून आपल्याला अर्जासोबत सादर करायचे आहेत. त्यानंतर आहे बँकेचे पासबुक अद्ययावत छपाईसह सेल्फ अटेस्टेड करणे, कार्यान्वित असलेल्या जागे किंवा नियोजित जागेचे आतील आणि बाहेरील फोटो आपल्याला काढायचे आहेत आणि या अर्जासोबत सादर करायचे आहेत. चारित्र्य प्रमाणपत्र आपल्याला केंद्र मंजूर झाल्यानंतर संबंधित म्हणजे तुमचा जो पोलीस स्टेशन असेल जवळचा त्या ठिकाणी आपल्याला चारित्र्य प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असणार आहे. आपलेसरकार सेवाकेंद्र मिळवण्याकामी अटी आणि शर्ती आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. मित्रांनो, यामध्ये अर्जदाराचे वय जे आहे ते किमान अठरा वर्ष पूर्ण आवश्यक आहे. अर्जदार किमान बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि नंबर तीन आहे अर्जदाराने संगणक ज्ञानाबाबतचे जसे M S C I T, D O E A C C, N E I L I T प्रमाणपत्र किंवा शासन निर्णयातील नमूद इतर संगणक अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. संबंधित अर्जदार हा जिल्ह्यामधील शहरी किंवा ग्रामीण भागात फक्त एकाच ठिकाणी नव्याने आपलेसरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करता येईल. जाहिरात दिनांकावेळी कार्यरत असलेल्या आपलेसरकार सेवाकेंद्र चालकास यांना दुसऱ्या नवीन केंद्रासाठी अर्ज करता येणार नाही. म्हणजे जर याआधी तुम्हाला जर एखादं से आपलेसरकार सेवाकेंद्र असेल तर तुम्हाला दुसरा अर्ज करता या ठिकाणी येणार नाही. ज्या केंद्र चालकावर यापूर्वी प्रशासनामार्फत कारवाई करण्यात आलेली आहे असे सर्व केंद्र चालकांना आपले नवीन आपलेसरकार सेवा केंद्रासाठी अर्ज सादर करता येणार नाही. ज्या विवाहित महिला आहेत, विवाहापूर्वीचे व विवाहानंतरचे नाव अशा वेगवेगळ्या नावाने अर्ज न करता केवळ विवाहानंतरच्या नाव व पत्त्यानुसार अर्ज करावा. ज्या माता भगिनी ज्यांचे विवाह झालेले आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यांनी आपल्या वडिलाकडच्या नावाने अर्ज न सादर करता विवाहानंतर पतीच्या नावाने आपल्याला अर्ज या ठिकाणी सादर करायचा आहे.
यामध्ये आपण बघू शकतो जिल्हाधिकारी कार्यालय सातारा आपलेसरकार सेवाकेंद्र वितरित करण्याच्या ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगर परिषदची यादी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये आहे अनुक्रमांक एक, तालुका सातारा, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगर परिषद नाव सातारा नगर परिषद. यामध्ये एकूण जाहिराती अनुसरून आपलेसरकार सेवाकेंद्राची संख्या जी आहे ती एकूण आहे पाच. त्यानंतर आहे सातारा खेड, यामध्ये आहे दोन. आपण या स्क्रीनवर बघू शकतो, यामध्ये ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, त्यांचे नाव आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. संभाजीनगर, देवगाव, पटखळ, पाडळी, सैदापूर, तासगाव, गोवे, बोरगाव, चिंचनेरवंदन, जकातवाडी, मागाव, नांदगाव, खोजेवाडी, बोरवळ, किटगाव, कारी, नेले, अंगापूर, तार तारगाव, जिले, वेंचले, मांडवे, डबेवाडी. मित्रांनो, अशा प्रकारे ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, या सर्वांचे ज्या ठिकाणी आपलेसरकार सेवाकेंद्र द्यायचे आहेत त्यांचे नाव याप्रमाणे येणार आहेत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी ही ग्रा यादी दाखवत आहे. तसेच ही यादी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी संपूर्ण पी डी एफ स्वरूपात देणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करून संपूर्ण यादी बघावी आणि तुमचं ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, तुमचं नाव या यादीमध्ये आलेलं आहे का ते चेक करून घ्यावे. ही यादी मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफ स्वरूपात देणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून आपण या ठी या यादीप्रमाणे आपल्या गावाचे नाव बघायचे आहेत. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी मला कमेंट करून नक्की सांगा तुमच्या गावाचे नाव यामध्ये आलेले आहेत का. मित्रांनो, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि तुमचं नाव आहे का, तुमचं गावाचं नाव या यादीमध्ये आहे का ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मित्रांनो, थांबतो. धन्यवाद.